महायुतीमध्ये आम्हाला पन्नास जागा मिळाव्यात, अन्यथा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, महादेव जानकरांचा इशारा. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीमध्ये आहे. महायुतीने सन्मानजनक जागा द्याव्यात. महायुतीत राष्ट्रीय समाज पक्षाला पन्नास जागा मिळाव्यात, अन्यथा महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत, असा इशारा राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी दिला. शिवाय त्यांनी मुंबईतील गोवंडी आणि मागाठणे या मतदारसंघांवर दावा ठोकलाय. आणि विशेष म्हणजे सध्या मागाठणे विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे आमदार आहेत. महादेव जानकर म्हणाले, सध्या राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा भाग आहे. लोकसभेला मला त्यांची जागा सोडली होती. दुर्दैवाने त्यामध्ये माझा पराजय झाला. चार लाख सत्याऐंशी हजार मतदान मला मिळालं. महाराष्ट्रात असं आहे की मी प्रत्येक वेळेस लोकसभेला लढतो, सोळा दिवस त्या जिल्ह्यात जातो आणि पावणे पाच लाख मतदान घेतो. हे माझं रेकॉर्ड आहे. पहिल्यांदाच नांदेडची जागा लढवली, त्यानंतर SANGLI, माढा, बारामती आणि परवा परभणी लढलो. त्यामुळे आमच्या मतांची टक्केवारी वाढत चालली आहे. माझे नगरसेवक आहेत. चार राज्यात मला टेक्निकली मान्यता मिळालेली आहे. महाराष्ट्रात माझे चार आमदार निवडून आले आहेत, नगरसेवक आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. उत्तर प्रदेशमध्ये आमच्या मतांची टक्केवारी वाढली आहे. गुजरातमध्ये तीन नगरपालिका आमच्या ताब्यात आहेत. काही ठिकाणी विरोधी पक्षनेता राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे.
लढणार आहे?
आत्ता सध्याला आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत. तर महायुतीला आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की पन्नास जागा विधानसभेच्या त्यांनी आम्हाला द्याव्यात, असं आमचं त्या तिघांच्याकडेही मागणं आहे. त्यातून बघू बसल्यानंतर काय होते ते.
मुंबईमध्ये किती सीट आहेत?
मुंबईमध्ये बी आम्ही दहा जागा मागतो.
कोणकोणती जागा आहेत मुंबईमध्ये?
आहेत, माना मानखुर्द आहेत, शिवाजीनगर आहे, नेहरू नगर आहेत, दिंडोशी आहे, मागाठाणे आहेत, चांदिवली आहेत, अशा दहा ठिकाणी.
मागाठाण्यामध्ये शिवसेनेचे आमदार आहे
हो, त्याचं ठीक आहे ना, मग तिथं असल्याने त्यांनी आम्हाला दुसरा दिंडोशी द्यावा. त्यातनं त्यामुळे आम्ही जिथे जिथं आमच्या पक्षाचं होल्ट आहे, बेल्ट आहे, तिथेच आम्हाला प्रयत्न करावा लागेल ना.
बच्चू कडू यांनी शरद पवारच्या भेट भेट घेतला आहे आणि ते म्हणाले की शेतकरी शेतमजुरासाठी मी काही निर्णय घेऊ शकतो. त्याचा काय फरक पडणार?
त्यांनी ते लोकसभेला बी घेतला होता निर्णय ना, ते लोकसभेला बी घेतला होता त्यांनी, त्यामुळे त्यामुळे काही नवीन भूमिका काही नाही. लोकसभेलाही ते स्वतंत्र लढले होते, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या त्यांचा पक्ष आहे, त्यांच्यापर्यंत डिसिजन घ्यायला ते योग्य आहे त्यांचं त्यांचं.
काय फरक पडणार?
नाही, आता एकमेकाचा फरक पडण्यापेक्षा, कोणाचं धुणं काढण्यापेक्षा माझा रासपा कसा महाराष्ट्रावर इफेक्ट होईल हे मला बघितलेला प्रश्न बरा आहे. कोणाचं काय होतंय त्याच्यापेक्षा आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या पक्षाचं त्यांनी काम वाढवावं, आमच्या आमच्या पक्षाचं काम आम्ही वाढवावं, असं असं. त्यामुळे काय ते करतात, ते त्यांचा पक्ष वाढण्यासाठी बच्चू कडू करतात, ते योग्य करतात. त्याबद्दल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.